मराठा समाज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे, सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करणे व हैदराबाद गॅझेटची पूर्तता करून लागू करणे या मागणीसाठी गेली 6 दिवसापासून अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण करीत आहेत. परंतु शासनाने अद्याप याची दखल घेतलेली दिसत नाही. जरांगे पाटील यांनी याच मागणीसाठी अनेक वेळा उपोषण केलेलं आहे व तसेच मागील 6 दिवसापासून उपोषण चालू असल्याने त्यांच्या जीवितास धोका निर्माण होण्याची परिस्थिती आहे. सकल मराठा समाज सोलापूर जिल्ह्याच्या वतीने आपणास गंभीर इशारा देण्यात येत आहे की जर जरांगे पाटील यांना काहीही बरे वाईट झाल्यास संपूर्ण मराठा समाज अतिशय आक्रमकपणे रस्त्यावर उतरेल आणि जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालये जाम केली जातील. यातून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास किंवा गंभीर परिस्थिती निर्माण झाल्यास त्या सर्वस्वी शासन जबाबदार असणार आहे, याची नोंद घ्यावी, असा इशारा सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आला आहे.
मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाचा आज 6वा दिवस आहे. सरकार अजूनही या बाबतीत गांभीर्याने घेत नाही. मागील 10 महिन्यात पाचव्यांदा उपोषणाला बसलेला जरांगे पाटलांच्या मृत्यूची सरकार वाट बघतंय का? हा विषय एवढा क्रिटिकल झालेला आहे. यांना कालच्या लोकसभेला यांचा सुपडा साफ करून जर यांची भागत नसेल तर यांना सोलापूर जिल्ह्यात तमाम आमदार खासदार जे राहतात येतात उद्यापासून त्यांना करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला. जरांगे पाटलाच्या जर जीवाचं सरकारचं एकही शासकीय कार्यालय हे मराठा समाज भवन जेवढे जेवढे आहेत ते शासकीय कार्यालयात सगळे लोक आमच्या मुक्कामाला येतील, मग सरकारला खूप अवघड जाईल. आमची विनंती आहे सरकारला, त्या माणसाचा तीळपीठ रोज दिवस चाललेला आहे, त्याचं रक्त रोज आटतंय आणि सरकार जर या बाबतीत गांभीर्यानं घेणार नसेल तर सर्व शासकीय कार्यालय सोलापूर शहर व जिल्ह्यातील हे सर्व मराठा बांधव मुक्कामाला इथे येतील.
शंभूराजे देसाई सध्याला शिष्टाई करतात असं कळत आहे. त्याचबरोबर बाकीचे आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांच्या ठिकाणी जरांगे पाटलांना भेटीसाठी जातात, नेमकं काय सांगा?
आज 6वा दिवस आहे. 6 दिवस झालं आपल्या जिल्ह्यातले एक आमदार तिथे प्रयत्न करतायत. आले का फळ? आहे का तर सकारात्मक काय प्रतिसाद सरकारचा? कोण कुठे चाललंय, कोण कुठे चाललंय बघताय सगळे. हे सरकारचं वागणं मराठा समाजावर, ज्या समाजाची महाराष्ट्रातली संख्या 32% आहे, त्या समाजाबरोबर सरकारचं हे वागणं बरोबर नाहीये. तुम्ही जर अशी सापत्नकाची भावाची वागणूक देणार असाल तर मग तुमचा विधानसभेला बी नक्कीच चांगला विचार करण्यात येईल. उद्यापासून जोपर्यंत मराठा आरक्षणावर तोडगा निघणार नाही, सर्व पक्षीय आमदार, खासदार आणि पालकमंत्र्यांना या जिल्ह्यात आम्ही फिरू देणार नाही, सार्वजनिक कार्यक्रम घेऊ देणार नाही.
ओबीसी नेते लक्ष्मण हाके अंतरवली सराटीकडे जात आहेत आणि ओबीसी आरक्षण बचावासाठी ते अंतरवली सराटीमध्ये उपोषण करणार आहेत अशी त्यांनी भूमिका घेतलेली आहे. मराठा समाजाची काय भूमिका?
इथल्या जिल्ह्यात त्यांना प्रसिद्धी मिळत नाही. आमच्या आंदोलनाला डिस्टर्ब करण्याचा त्यांचा एक प्रयत्न आहे. त्यांना शुभेच्छा.
विधान लोकसभेचा उल्लेख केला तर विधानसभा
आमच्या आरक्षणाचा जर विषय यांनी संपवला तर आम्ही इलेक्शन लढायचा काही विषय नाही. जर आरक्षणाचा विषय नाही संपवला तर निश्चित त्यांना आव्हान दिल्याशिवाय मराठा बांधव शांत बसणार नाही.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.